तिन्ही मतदारसंघामध्ये सत्ता पक्षातील आमदार आहे, परंतु आमच्या हिंगोली जिल्ह्याचा एकही प्रश्न यांना मार्गी लावता आला नाही.
हिंगोली जिल्ह्याचं दुर्दैव असं आपण म्हणू शकतो की धरण उशाला आणि कोरड घशाला.
हळद प्रक्रिया संशोधन केंद्र आणले हिंगोलीच्या नावानं आणि घेऊन गेले नांदेडला.
नमस्कार, मी संदीप नागरे आणि आपण पाहत आहात आवाज महाराष्ट्राचा हा आमचा विशेष कार्यक्रम. मी सध्या Hingoli Vidhan sabha क्षेत्रामध्ये आहे आणि माझ्यासोबत हिंगोलीतील सर्व हे नागरिक आहेत, जे सर्वसामान्य नागरिक त्यांच्या अडीअडचणी व प्रश्न सांगणार आहेत. राज्यामध्ये येत्या काही महिन्यांमध्ये विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे आणि यासाठी सर्वच राजकीय पक्षांचे नेते व मतदार देखील कामाला लागलेले आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी तरुण आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत आणि आपण त्यांना विचारूया, राजकीय नेते जे प्रस्थापित आहेत ते हिंगोलीच्या हिंगोलीकरांच्या सर्वसामान्य प्रश्नांची उत्तरे देऊ शकलेले आहेत का, त्यांच्या समस्या सोडू शकलेल्या आहेत काय? शहरातील समस्या आहेत जे राजकीय ते नेते सोडू शकले नाहीत?
राजकीय प्रश्न जितने भी है, राजकारण वालों ने, आमदार खासदार ने अभी तक छोड़ा ही नहीं. नाली का प्रश्न हो, पानी का हो, मेडिकल का हो या सरकारी हॉस्पिटल का हो, हिंगोली के आमदार ने अभी तक जितने नगर पालिका के काम है वो भी नहीं है, स्वच्छता नहीं है. कोटी रुपए स्वच्छता के नाम पे उठा जाए बिल, लेकिन हिंगोली में स्वच्छता नहीं है.
निधी खर्च होतो मात्र या ठिकाणी प्रश्नांची सोडवणूक होत नाहीये. हिंगोलीतली प्रमुख समस्या काय?
हिंगोलीमध्ये या ठिकाणी आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये हळदीचं उत्पादन होतं, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे प्रक्रिया उद्योग नसल्यामुळं त्या ठिकाणी शेतकरी हळद विकतोय, काबाड कष्ट करतोय, हळद विकतोय आणि तीच हळद पावडरच्या माध्यमातून विकत घेतोय. या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आणि हे जे काही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जगा भारतामध्ये प्रसिद्ध असलेली हळद आपल्या इथं पिकते, त्याचे प्रक्रिया उद्योग जास्तीत जास्त हिंगोली शहरामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये चालू झाले पाहिजे.
हो.
हिंगोली के अंदर दो हज़ार उन्नीस के अंदर मेडिकल कॉलेज जो तो गवर्नमेंट ने पास किया था, लेकिन वो मेडिकल कॉलेज कुछ कारणों की वजह से रद्द कर दिया गया. उसकी सबसे बड़ी वजह यह है, पिछले बार हिंगोली हिंगोली के लोगों ने एक जन आंदोलन खड़ा किया था तो सरकार ने कॉलेज को जो है तो परमिशन दी. उसके बाद कुछ पंद्रह बीस दिन पहले पता चला कि मेडिकल कॉलेज जो है तो रद्द हो गया. उसकी वजह ये थी कि हिंगोली के अंदर टीचर्स जो है तो आने के लिए तैयार है, उन्होंने पत्र दिया कि हमको हिंगोली के मेडिकल कॉलेज में काम करना है, लेकिन गवर्नमेंट जानबूझकर ये कॉलेज को चालू नहीं कर रही है. ये हमारी सबसे बड़ी समस्या है.
खरं म्हणलं तर आज आमच्या हिंगोली जिल्ह्याचा दुर्दैव आहे की महाआघाडीचा सरकार असून तिन्ही मतदारसंघामध्ये सत्ता पक्षातील आमदार आहे, परंतु आमच्या हिंगोली जिल्ह्याचा एकही प्रश्न यांना मार्गी लावता आला नाही. हे सगळे लोकप्रतिनिधी स्वतःच्या इष्टनबाजीमध्ये परेशान आहे, त्याच्यामध्ये व्यस्त आहे. काही जे लोकप्रतिनिधी ते घरात बसून स्वतःचा घर भरण्यामध्ये परेशान आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये जर प्रामुख्याने बघितलं तर मोठ्या प्रमाणावर मटका, जुगार, गुटखा, देशी दारू हे मोठ्या प्रमाणात खुलेआम विक्री केली जात आहे. आणि जर शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर हिंगोली जिल्हे शहरामध्ये जिल्ह्यामध्ये एकही मेडिकल कॉलेज नाही, एकही इंजिनियर कॉलेज नाही. त्यामुळे हिंगोलीतील आमचे विद्यार्थी स्टुडंट हे दुसऱ्या बाहेरगावी नांदेडला, पुण्याला, मुंबईला जाऊन शिक्षण घेत आहे. हे अशी आमची दुर्दैव आहे. आणि आता आता नवीन एक प्रश्न निर्माण झाला की आठ दिवसापासून हिंगोली शहरामध्ये नल नाहीये, नागरिक परेशान आहे, पियायला पाणी नाहीये, तरी या लोकप्रतिनिधींना काही जाग आलेली नाही. आणि वरून आता आमच्या कयाधू नदीचा पाणी लोकप्रतिनिधी काही सत्ताधारी पक्षातील लोक आमच्या जिल्ह्याचा हक्काचा पाणी हे नांदेडला घेऊन जात आहे, तरी आमचे लोकप्रतिनिधी मूग उघडून गप्प बसलेले आहे. आणि आपण जर बघितलं तर हिंगोली शहरामध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण जाऊन बघा, तिथं सर्वसामान्य नागरिक जात आहे, पण ते सिव्हिल हॉस्पिटलची आजची अवस्था एकदम कचऱ्या कुंडीसारखी झालेली आहे, तरी हे लोकप्रतिनिधी नाही.
शैक्षणिक
हिंगोली जिल्ह्याचं दुर्दैव असं आपण म्हणू शकतो की धरण उशाला आणि कोरड घशाला अशी हिंगोली जिल्ह्याची अवस्था आहे. हिंगोली जिल्ह्यात प्रामुख्याने तीन धरण हिंगोलीच्या जमिनी लोक शेतकऱ्यांच्या जमिनी जाऊन तीन धरण उभे राहिले, पण या तिन्ही धरणामध्ये आपण जर बघितलं तर त्यातला कमी कमी दहा टक्के सुद्धा सिंचन हिंगोली जिल्ह्यामध्ये त्याचं होत नाही. इसापूरचं पाणी, येलदरीचं पाणी आणि सिद्धेश्वरचं पाणी, तिन्ही धरणाचं पाणी हे नांदेडला पळवलेलं आहे. आता याच्यापेक्षाही दुर्दैव म्हणलं तर आणखी आश्चर्याची बाब म्हणजे हिंगोलीच्या कयाधू नदी जी हिंगोलीची जीवनदायिनी नदी आहे, त्या हिंगो हिंगोलीची जीवनदायिनी नदी आता तिथून बोगदा करून ते पाणी थेट पाणी आपल्याला नांदेडला पळवण्याचा घाट मोठ्या सत्ताधारींनी घातलेला आहे. त्यामध्ये माझा थेटपणे आपल्याला सांगू शकतो माजी मुख्यमंत्री सुद्धा त्याच्यामध्ये प्रयत्नशील होते, पण हिंगोलीच्या लोकप्रतिनिधी दुर्दैव म्हणजे निविदा निघाल्यानंतर चार पाच दिवसानंतर त्याला जाग आली आणि त्यानंतर हे आंदोलनाच्या पवित्रात आहेत. आज चौदा दिवसाची निविदा आहे, यांचं आंदोलन संपेपर्यंत ती निविदा पासही होऊन जाईल.
अ, सगळ्यात मोठा दुर्दैव म्हणजे हिंगोलीचा आज हे आहे, राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर हिंगोली नेमकं आहे कुठे हे कोणालाच माहीत नाही. असं नाही की आपल्याकडे असं काही नाही आहे ज्याच्यामुळे आपली ओळख निर्माण होऊ शकत नाही. आपल्याकडे बरंच काही आहे हिंगोलीत. औंढा नागनाथ सारखं तीर्थक्षेत्र आहे, अजून वेगवेगळ्या भरपूर गोष्टी आहेत. पण आता दुर्दैवाने अजून मोठं की उद्योग जगतात राज्याने वेगवेगळी श्रेणी केलेली आहेत. उद्योग उद्योगच्या स्केलवर A B C D D plus अशी वेगवेगळी श्रेणी केली आहे. याच्यात हिंगोली एक स्पेशल जिल्हा आहे ज्याची गिनती नॉन इंडस्ट्रीयल झोनमध्ये येते, म्हणजे डी मध्ये पण येत नाही, त्याच्यापेक्षाही अ, अजून खाली खालच्या पातळीवर आपण येतो.
हळद प्रक्रिया संशोधन केंद्र आणलंय हिंगोलीच्या नावानं आणि घेऊन गेले नांदेडला. नांदेडला माहिती चांगलं काम करते, याच्यात काही दुमत नाही. फक्त एवढंच आहे की हिंगोलीचे जे लोक असतील ते कामाला त्या हळद संशोधन केंद्रामध्ये लागले असते, जे काय शे दोनशे चारशे पाचशे, पण ते प्रक्रिया तुम्ही घेऊन गेले नांदेडला. वसमतच्या अलीकडे वीस किलोमीटर आणि वसमत नांदेडपासनं फक्त वीस किलोमीटर ते हळद संशोधन केंद्र या प्रक्रिया आहे तिथे. तर साहेब मला सांगा, तुम्ही आणायचं हिंगोलीच्या नावानं घेऊन जायचं नांदेडला.
ठिकाणी आपण पाहू शकतो की दहावी झाल्याच्या नंतर सर्व मुलं जे आहेत हे आमचे मुलं सर्व नांदेड, लातूर, मुंबई, पुणे या ठिकाणी जातात, कारण की इथं कुठल्याही प्रकारचे कॉलेजेस नाहीत. आपण पाहत असतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर असे लोकप्रतिनिधी आहेत की त्यांनी मोठे मोठे कॉलेजेस काढले. आता ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न, परंतु तेथील मुलांना शिकायला भेटतं. आपल्या इथे एम बी बी एस कॉलेज नाही, मेडिकलचं इंजिनिअरिंगचं कॉलेज नाही, एम बी ए करायचं त्याच्यासाठी कॉलेज नाही आहे. तर हे कुठले जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करू इच्छित नाही आहेत, तर त्यांना येथील म्हणजे जे युवक आहेत त्यांना अशिक्षित ठेवायचं आहे की काय, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो.
हो, तर हे सगळे हिंगोलीकर होते आणि त्यांच्या या समस्या होत्या.
राज्यामध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत, मात्र या विधानसभा निवडणुकीमध्ये बाजी मारायची असेल तर प्रत्येक उमेदवाराला हिंगोलीकरांच्या या समस्येला हात घालून त्यांच्या समस्या सोडवाव्या लागेल, तरच विधानसभा निवडणुकीमध्ये यश हे त्यांच्या पारड्यामध्ये पडेल. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.